आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. जास्त पेन्शन मिळवायचे असेल तर का करा हे काम, जाणून घ्या अधिक माहिती. चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत न्यूजचे स्पष्टीकरण पाहूया. चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस पेन्शनधारकासाठी महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत. इयरली पेन्शन प्रमाणे जर तुम्हाला ई पी एफ ओकडून जास्त पेन्शन मिळवायचे असेल तर यासाठी एक मार्ग आहे जो अनेकांना माहीत नाही. तुम्ही नोकरी करत असाल तर इथले काम समजून घ्या. E P F O update. E P F O आपल्या सदस्यांना निवृत्तीनंतर मधाळाचे बटन दाबणार एक्सो. जर त्या सदस्याची किमान दहा वर्षे ई पी एफ ओमध्ये योगदान असेल तर योगदानाच्या आधारे पेन्शन निश्चित केली जाते. या सहसा ही पेन्शन वयाच्या अठ्ठावन्नव्या अठ्ठावन्नव्या वर्षी निवृत्तीनंतर मिळते. परंतु जर एखाद्या कर्मचाऱ्याला अठ्ठावन्न वर्षापूर्वी पेन्शन घ्यायची बहीण असेल तर तो त्यावर दावा करू शकतो. ई पी एफ ओ कर्मचाऱ्यांना पन्नास ते अठ्ठावन्न वर्षाच्या दरम्यान पेन्शन घेण्याची सुविधा देते. मात्र ही पेन्शन काही अटीच्या आधारे मिळते. पण जर तुम्हाला ई पी एफ ओकडून जास्त पेन्शन मिळवायची असेल तर त्यासाठी एक मार्ग आहे जो अनेकांना माहीत नाही. तुम्ही नोकरी करत असाल तर हे काम समजून घ्या. अशा प्रकारे तुम्हाला जास्त पेन्शन मिळेल. मी घड्याळाचे बटन दाबणार. ई पी एफ ओच्या नियमानुसार पेन्शन सामान्यतः अठ्ठावन्न वर्ष पूर्ण झाल्यावर दिली जाते. परंतु जर कर्मचारी अठ्ठावन्न वर्षानंतरही नोकरीवर असेल तर तो आणखीन दोन वर्ष म्हणजे साठ वर्ष वयापर्यंत आणि साठ वर्षानंतर पेन्शन पुढे ढकलू शकतो. तुम्ही वयाच्या पंचवीस वर्षापर्यंत पेन्शन फंडात तुमचे योगदान चालू ठेवू शकता. अशा परिस्थितीत कर्मचाऱ्यांना दरवर्षी चार टक्के अतिरिक्त दराने पेन्शन मिळते. अशा परिस्थितीत जर एखाद्या कर्मचाऱ्याने वयाच्या एकोणसाठव्या वर्षी पेन्शन घेतली तर त्याला चार टक्के अतिरिक्त दराने पेन्शन दिली जाते. तर वयाच्या साठव्या वर्षी त्याला आठ टक्के अतिरिक्त दराने पेन्शन दिले जाते. त्यांची पेन्शन पेन्शनपात्र सेवा आणि अठ्ठावन्न वर्षानंतरचे वेतन यांची गणना करण्यासाठी देखील विचारात घेतले जाते. जर तुम्हाला पन्नास ते अठ्ठावन्न वर्षाच्या दरम्यान पेन्शन घ्यायचे असेल तर का वाहन दाबणार, बळकट करणार? तुमचे वय पन्नास पंचावन्न ते साठ वर्षाच्या दरम्यान असेल तर तुम्ही अर्ली पेन्शनसाठी दावा करू शकता, पण त्यामध्ये तुम्हाला पेन्शन कमी मिळते. तुम्ही वयाच्या अठ्ठावन्न वर्षी तुमचे पैसे जितक्या लवकर काढाल तितक्या लवकर तुमचे पेन्शन दर वर्षी चार टक्क्याने कमी होईल. अजूनही आपण नवीन असाल तर चॅनलला खालचं लाल बटन आहे सबस्क्राईबचा, त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच latest update Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.